मोटरसायकल चोरी करणारा चोरटा क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात, दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोन पोलीस हवालदार मनोज परदेशी आणि अतुल पाटील यांना मिळालेल्या माहितीने मुंबई आग्रा हायवे रस्त्यावर पाथर्डी फाटा नाशिक येथे विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल विक्रीकरिता येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून व विनोद सोनवणे यास मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी मुंबई नाका पंचवटी परिसरात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण साहेब, पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, संजय सानप, पोलीस अंमलदार वानखेडे, जितेंद्र वज्रे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.